राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की गाभण म्हशीचे दूध वाढवणे चांगले की वाईट, याचे आपले नुकसान होणार की काही फायदा होणार. तर मित्रांनो, हे बघा, प्रामुख्याने गाभण म्हशीचे दूध वाढवणे म्हणजे 4-5 महिन्यानंतर झाल्याने आपल्या म्हशीचे दूध कमी होते. तर आपण काय करतो, आपण आपल्या म्हशीचे किंवा गाईचे दूध वाढवण्याचा प्रयत्न करतो. तर प्रयत्न करणे ही चांगली गोष्ट आहे मित्रांनो. मात्र जर आपण केमिकलयुक्त मेडिकलचे पदार्थ वापरून जर प्रयत्न करत असाल तर हा प्रयत्न आपण करायचाच नाही, कारण तिच्या पोटातल्या वासरावर त्याचा परिणाम होऊ शकतो आणि आपली गाय किंवा म्हैस गाबडू शकते. दूध वाढवण्याचा प्रयत्न हे गाय किंवा म्हैस विण्याच्या 21 दिवस आधी आणि 21 दिवस नंतरच केलेला चांगला, त्याचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा होतो. आणि गाभण राहिल्यानंतर त्यांचा दूध वाढवण्याचा जास्तीत जास्त आपण प्रयत्न करायचाच नाही. काय करायचं, फक्त त्यांना पोटभर अन्न पुरवायचं आणि आपण जो काही खुराक देतो तो त्यांचा द्यायचा, वाटल्यास त्याच्यात अर्धा एक किलो वाढ करायची. मात्र त्यांना व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचं केमिकल देऊन दूध वाढवण्याचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर आपली गाय म्हैस गाबडू शकते मित्रांनो. त्यावेळेस लाईक, सबस्क्राईब, धन्यवाद.